नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, या लाडक्या बहिणींना आता पैसे परत करावे लागणार. तर आता घेऊ आपण ही सविस्तर माहिती जाणून. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही शिंदे सरकारने अलीकडे जाहीर केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. पण मित्रांनो, मध्य प्रदेश राज्यातील अर्धवर सुरू केलेली ही योजना अधिकृतदृष्ट्या दुर्बल महिलांना आधार देण्यासाठी आहे. योजनेत पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातील. म्हणजेच एक पात्र महिलेला एका वर्षात अठरा हजार रुपयांचा लाभ मिळणार आहे. राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील आणि वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असणाऱ्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. विवाहित, विधवा, घटस्फोट, निर्धार महिला या योजनेसाठी पात्र असतील. तसेच कुटुंबातील एका विवाहित महिलेला देखील या योजनेचा लाभ मिळू शकतो. परंतु हा लाभ फक्त महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या महिलांसाठीच मर्यादित असेल. ज्या महिलेचा जन्म परराज्यात झालेला असेल आणि त्यांनी महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला असेल त्यांना या योजनेच्या लाभासाठी पात्र ठरवलेल्या जातील. अर्ज प्रक्रिया एक जुलैपासून सुरू असून इच्छुक महिलांनी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज सादर करा करता येईल. या महिला ठरणार अपात्र, केले जाणार पैशांची वसुली. ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर करून अर्ज मंजूर करून घेतले आहेत त्यांना दोन महिन्याचे एकत्रित तीन हजार रुपये शिंदे सरकारकडून उर्वरित करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, मात्र आता या योजनेसंदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. ती म्हणजे अशी की अशा महिलांनी ज्या इतर सरकारी योजनेचा लाभ घेतला आहे, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्यास त्या अपात्र ठरतील आणि त्यांच्याकडून योजनेचे पैसे पैशांची वसुली केली जाईल. तर मित्रांनो, ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजना किंवा तस्मै योजनेचा आधीच लाभ मिळाला आहे त्या लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहेत. मात्र अनेक महिलांनी याचा लाभ घेतल्याचे आढळून आलेले नाही. आता राज्य सरकार त्यांच्याकडून या योजनेचे पैसे परत घेणार आहे. योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा झाल्यानंतर काही महिलांच्या खात्यात मिनिमम बॅलन्स असल्यामुळे रक्कम कापली गेली आहे. काही प्रकारामध्ये अर्जाच्या थकबाकीदारामध्ये या रकमेची वगळणी झाली आहे. त्यामुळे प्रत्यक्षात काही लाभार्थ्यांना या योजनेचा अपेक्षित फायदा मिळालेला नाही. तर मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी फक्त याच महिला असतील पात्र, त्यांनीच करावा अर्ज.